देशातील गरीब महिलांना वर्षाला एक लाख रुपये देणार, नोकरीमध्ये देखील महिलांना पन्नास टक्के जागा आरक्षित ठेवणार, यांसह महिलांना सुरक्षेची हमी देणार असल्याची घोषणा खासदार राहुल गांधी यांनी महिला न्याय हक्क परिषदेत केली आहे. यांसह विविध मुद्द्यांवर त्यांनी महिलांना गॅरंटी देत केंद्र सरकारसह काही उद्योजकांचा चांगलाच समाचार घेतला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं. त्यानंतर राहुल गांधी यांचा सत्कार करण्यात आला. या महिला न्याय हक्क परिषदेला धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातून हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा बुधवारी धुळ्यात दाखल झाली. या यात्रेचे चौका चौकात जंगी असं स्वागत करण्यात आलं. रोड शो, चौक सभेनंतर गांधी यांनी महिला न्याय हक्क परिषदेला संबोधित केलं. या प्रसंगी खासदार राहुल गांधी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, महाराष्ट्राचे निरीक्षक रमेश चेन्नीथाला, माजी मंत्री तथा आमदार बाळासाहेब थोरात, आमदार प्रणिती शिंदे, आमदार कुणाल पाटील, प्रतिभा शिंदे यांसह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरफ सत्तर करोड़ लोग, जितना उनके पास धन उतना इनके पास धन। अरबपतियों का सोलह लाख करोड़ रुपया माफ किया जाता है, सोलह लाख करोड़ रुपया। आम आदमी को सोलह लाख करोड़ रुपया कितना होता है नहीं समझ आता। अदानी को जरूर समझ आ जाता है, अरबपतियों को समझ आ जाता है, मगर आपको और हमको ये नंबर कितना बड़ा है नहीं समझ आता। मनरेगा में पैंसठ हजार करोड़ रुपए लगते हैं। एक साल के लिए अगर मनरेगा चलाना हो तो पैंसठ हजार करोड़ रुपए में चलता है। फिर आप महिला भी हैं, आप दलित वर्ग की भी हैं, आप महिला भी हैं, आप आदिवासी वर्ग की हैं, आप महिला हैं, आप गरीब जनरल कास्ट की हैं, आप महिला हैं, तो आपको डबल चोट लगती है। हर चीज में आपको डबल चोट लगती है। नरेंद्र मोदी जी ने धूमधाम से लोकसभा में आरक्षण दिया, पटाखे फोड़े, और फिर आपको बताया जाता है कि देखिए सर्वे के बाद आपको आरक्षण दिया जाएगा। सर्वे कब होगा? दस साल के बाद।
धुळे शहरातील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल राजीव गांधी यांनी बुधवारी भाजपात प्रवेश केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थ नेतृत्वाने व देशातील नागरिकांसाठी केलेल्या विविध योजनांमुळे प्रभावित झाल्यानेच भाजपात प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया धुळ्यातील राहुल गांधी यांनी दिली आहे. भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार या घोषणा देत परिसर चांगलाच दणाणून गेला होता. या प्रसंगी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक हिरामन गवळी, भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, महानगर सरचिटणीस यशवंत येवलेकर, संदीप बैसाने, माजी नगरसेविका भारती माळी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, अ, माझे नाव राहुल राजीव गांधी, अ, राहणार धुळे. भारताचे लाडके आणि यशस्वी पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी यांनी जी गेल्या त्यांच्या कारकिर्दीत जे कार्य केलेली आहेत, जसं की प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची निर्मिती, आर्टिकल थ्री सेवन्टी आता परवाच लागू झालेला सी ए कायदा, अशासारखे अनंत असंख्य असे जे त्यांनी कार्य केलेली आहेत, तसेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे त्यांनी जे योजना आणलेल्या आहेत त्याला एक प्रेरित होऊन अ, मी पण काल माझा वाढदिवस होता, त्याचे औचित्य साधून अ, आज भाजपात प्रवेश केलेला आहे. आणि मी त्यांनी जे युवकांना जे आवाहन केलेलं आहे की देशाच्या विकासासाठी जिथे जिथे त्यांनी जी जी कार्य सांगितलेली आणि त्या सगळ्यांना प्रेरित होऊन मी आज प- पक्षात प्रवेश केलेला आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान, लोकप्रिय नेते मोदी साहेब यांच्या यांचे जे काही काम आहे त्या कामांना प्रेरित होऊन राहुल गांधी यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
भारत जोडो न्याय यात्रा धुळ्यात आली असता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने वीस कलमी कार्यक्रम जाहीर केला आहे. यात भारतातील गरीब महिलांच्या खात्यावर वर्षाला एक लाख रुपये देणार असल्याची माहिती काँग्रेसचे माजी मंत्री तथा महासचिव जयराम रमेश यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच त्यांनी मोदींच्या गॅरंटीवर आक्षेप घेत जोरदार टीका देखील केली आहे. या वीस कलमी कार्यक्रमात देशभरात सावित्रीबाई फुले यांच्या नावाने मुलींचे वसतिगृह, महिला सुरक्षा, महिला हक्क, तरुणांना न्याय, शेतकरी हित, तरुणांचा रोजगार यांसह विविध प्रश्न या वीस कलमी कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्रात सरकार आल्यावर सोडवणार आहे. काँग्रेसची गॅरंटी ही वॉरंटी आहे, ती मोदींच्या गॅरंटीसारखी जुमलेबाज नाही, असं देखील ते म्हणाले. या प्रसंगी काँग्रेसचे महासचिव जयराम रमेश, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा आमदार कुणाल पाटील, आमदार प्रणिती शिंदे, आमदार के सी पाडवी, काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे, प्रतिभा शिंदे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कितने हैं, कितने होंगे, वो सब आपको जानकारी मिल जाएगी.
वो कैसे करेंगे?
हर गरीब हर गरीब परिवार को, मैं आपको कहूंगा, दो हज़ार चार में जब कांग्रेस ने महात्मा गांधी रोजगार गारंटी कानून की घोषणा की, सब लोग पूछ रहे थे, पैसा कहां से आया? पैसा आया. बीस साल ये कानून लागू हुआ है, लोगों को राहत मिली है, करोड़ों को रोजगार मिला है. दो हज़ार नौ में मनमोहन सिंह जी की सरकार ने राष्ट्रीय खाद्य सुरक्षा कानून लाया. एक मुख्यमंत्री थे हमारे देश में, उन्होंने प्रधानमंत्री को खत लिखा कि मैं इस कानून के खिलाफ हूं, क्योंकि पैसा कहां से आएगा? ये कौन मुख्यमंत्री थे? गुजरात के मुख्यमंत्री. और गुजरात के मुख्यमंत्री जो आज प्रधानमंत्री हैं, कुछ ही एक महीने के लिए, डेढ़ महीने के लिए, उन्होंने क्या किया? इस राष्ट्रीय सुरक्षा खाद्य कानून, राष्ट्रीय सुरक्षा माने खाद्य सुरक्षा कानून को नया नाम दिया, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. उसके लिए दो लाख करोड़ रुपया कहां से आए? आसमान से तो नहीं आए ना, जी एस टी से आया, इनकम टैक्स से आया, आर्थिक तरक्की से आया. हम कह रहे हैं कि हर एक गरीब परिवार के महिला को हर साल एक लाख रुपया खाते में जाएगा और वो केंद्र सरकार की जिम्मेदारी होगी. ये पैसा हम निकालेंगे, आर्थिक तरक्की होगी, टैक्स रेवेन्यू बढ़ेगा, तो कोई खतरा नहीं है. हमारे अनुभव, मैंने आपको दो मिसाल सुनाए हैं, महात्मा गांधी रोजगार गारंटी कानून और राष्ट्रीय खाद्य सुरक्षा कानून. यही सवाल उठाए गए.
जिल्हा परिषदेची विशेष सर्वसाधारण सभा जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली यशवंतराव चव्हाण सभागृहात संपन्न झाली आहे.
यावेळी नवनियुक्त सभापतींचा सत्कार करण्यात आला. या सभेत सदस्यांनी त्यांच्या गटातील विविध प्रश्न मांडले. त्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्याचं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, महिला व बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम यांच्यासह सदस्य संग्राम पाटील, महावीर सिंह रावल, राम भदाने, सदस्य कुसुम निकम, संजीवनी सिसोदे यांच्यासह सदस्य, पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत जोडो न्याय यात्रा सकाळी अकरा वाजेच्या सुमारास धुळ्यात दाखल झाली. शहरातील चौका चौकात या यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी नागरिक खासदार राहुल गांधी यांना समर्थन देताना दिसून आले. नागाववारी ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत राहुल गांधी यांचा रोड शो पार पडला. यावेळी चौका चौकात पोलिसांचा चोख असा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्याच चौकात पुढे राहुल गांधी यांनी चौक सभा घेतली. या चौक सभेच्या माध्यमातून गांधी यांनी नागरिकांना संबोधित करत भाजपाच्या नफरतपूर्ण द्वेषाच्या राजकारणाविरोधात भारत जोडो न्याय यात्रा असल्याची माहिती खासदार राहुल गांधी यांनी दिली. पुढे बोलताना त्यांनी केंद्र सरकारच्या कारभारासह केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारभाराविषयी जोरदार टीका करत सरकारचा कसा चुकीचा कारभार चालू आहे हे त्यांनी चौक सभेच्या माध्यमातून नागरिकांना पटवून दिले. नागरिकांनी देखील गांधी यांना समर्थन देत जोरदार घोषणा दिल्या. जवळपास अर्धा तास भर उन्हात खासदार राहुल गांधी यांनी नागरिकांना संबोधित केले. पुढे भारत जोडो न्याय यात्रा महिला मेळाव्याकडे रवाना झाली. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार कुणाल पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भैया भाई, एक साल पहले कन्याकुमारी से कश्मीर तक हमने भारत जोड़ो यात्रा की, जो आर एस एस बी जे पी के लोग देश में नफरत फैला रहे हैं, उसके खिलाफ हमने यात्रा की. चार हजार किलोमीटर समुद्र से लेकर हिमालय तक लाखों लोग यात्रा पे चले. यात्रा पे बहुत सारे लोग आए, हमें कहा कि देखिए आप कन्याकुमारी से कश्मीर चल लिए, मगर बहुत सारे प्रदेश हैं जहां आप नहीं गए, उड़ीसा नहीं गए, बंगाल नहीं गए, तो आपको ईस्ट से वेस्ट, मणिपुर से महाराष्ट्र दूसरी भारत जोड़ो यात्रा करनी है. और इसलिए मैं आज आपके सामने यहां खड़ा हूं.
कि हमने दूसरी भारत जोड़ो न्याय यात्रा मणिपुर से शुरू की और अब ये मुंबई में जाके खत्म होगी। इसमें हमने न्याय शब्द जोड़ दिया। आपको क्या लगता है, हिंदुस्तान में गरीबों को न्याय मिलता है? नहीं मिलता। पिछड़ों की आबादी जानते हो आप लोग? देश में पिछड़े कितने हैं, कोई जानता है? पचासी तो नहीं है। कोई कोई तेईस कह रहा है, कोई पचासी कह रहा है, कोई साठ कह रहा है, कोई सत्तर कह रहा है, कोई अस्सी कह रहा है, हंड्रेड परसेंट कोई कह रहा है। मगर सच्चाई यह है कि आपको नहीं मालूम पिछड़े कितने हैं, नहीं मालूम। दलित कितने हैं, नहीं मालूम। आदिवासी कितने हैं, नहीं मालूम। जनरल कास्ट के कितने नहीं मालूम। माइनॉरिटी कितने नहीं मालूम।